रामकृष्ण हरी. मी लखीचंद कटारिया, डायरेक्टर, सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद.
नमस्कार, मी राखी कटारिया, डायरेक्टर, सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद.
प्रथमतः सर्व ग्राहकांना माझ्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येत्या चौदा ऑक्टोबर रोजी आमच्या सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद या दुसऱ्या शाखेच्या शोरूमचे आपल्या चिंचवड शहरात उद्घाटन होत आहे.
खरं तर हे निमंत्रण देण्यासाठी मी स्वतःहून तुम्हाला भेटून निमंत्रण द्यायचा प्रयत्न करत होतो, पण खूप कमी वेळ असल्यामुळे, आपल्या हातात खूप कमी दिवस असल्यामुळे मला तुमच्यापर्यंत येता आले नाही. समक्ष येऊन भेटण्याचा प्रयत्न करेल, पण येत्या चौदा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद या शोरूमचे उद्घाटन सकाळी नऊ वाजता आपल्या सर्वांच्या उपस्थित होत आहे. या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे आमच्या मातोश्री कांचनबाई कटारिया आणि उद्योजक प्रकाशजी धाडीवाल यांच्या हाताने होत आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार आपल्या उद्घाटनास यावे ही आग्रहाचं निमंत्रण.
आमचा पत्ता आहे सुनीती ज्वेलर्स बाय लखीचंद, रामकृष्ण मोरे सभागृहाजवळ, चिंचवड. धन्यवाद.
धन्यवाद.